मित्र हो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कारण सरकारी कर्मचाऱ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय म्हणजे जुनी पेन्शन योजना. मित्र हो, खरं तर राज्य सरकारी कर्मचारी राज्य शासनाच्या तंत्र व उच्च शिक्षण विभागाकडून नुकताच एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या सदर शासन निर्णयानुसार सदर विभागातील काही कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ पुन्हा एकदा लागू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नेमकं प्रकरण आहे काय याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, तंत्र व उच्च शिक्षण विभागाने 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरतीचं नोटिफिकेशन अर्थात जाहिरात निघालेल्या पदभरती अंतर्गत निवड झालेल्या आणि 1 नोव्हेंबर 2005 नंतर कार्यभार स्वीकारलेल्या म्हणजे शासकीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. याचा GR अर्थात शासन निर्णय हा 22 डिसेंबर 2025 रोजी तंत्र व उच्च शिक्षण विभागाकडून जारी करण्यात आला असून आज आपण हा नेमका GR काय आहे हे जाणून घेऊयात. आता GR जर आपण बघितला तर 2 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून एक महत्त्वाचा GR जारी करण्यात आला होता. या GRनुसार राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघालेल्या आणि या तारखेनंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. दरम्यान आता वित्त विभागाच्या याच शासन निर्णयानुसार तंत्र उच्च शिक्षण विभागाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या व 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघालेल्या आणि या तारखेनंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता वित्त विभागाच्या 2 फेब्रुवारी 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये जे अधिकारी किंवा कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर शासनाच्या सेवेत नियुक्त झाले आहेत, पण त्यांची पदभरतीची जाहिरात किंवा अधिसूचना ही 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी निर्गमित झालेली आहे, त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील महाराष्ट्र महाविद्यालयीन शिक्षण सेवा गट अ व महाराष्ट्र शिक्षण सेवा प्रशिक्षण शाखा गट अ या संवर्गातील दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात आलेल्या, तथापि 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर शासनसेवेत रुजू झालेल्या अधिव्याख्यात्यांचे जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबतचे अर्ज किंवा विकल्प शासनास प्राप्त झालेले आहेत. दरम्यान अर्ज प्राप्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना आता नियमानुसार या जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण आणि जे कोणी जुन्या पेन्शन योजनेसाठी पात्र आहेत अशा कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. मित्र हो, जास्तीत जास्त सरकारी कर्मचाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही आपल्या राज्यातील कोणत्या सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झालेली आहे आणि त्याचा शासन निर्णय निघालेला आहे याबद्दलची माहिती मिळेल. तसंच मित्र, आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण अपडेट्स आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.